नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर मित्रांनो, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला शिमगा उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आपल्या इथे नवभैरीची म्हणजे नवभैरीची पालखी येणार आहे, ते तर आपण आता आलोय आपल्या इथे. म्हणजे आता काय घरी सांगून आले सगळे, मयूरनी पण सांगितलं ना, मी आता डायरेक्ट सकाळी उद्या येणार आहे पालखीचे पायवे पडून डायरेक्ट. तर तु- अं, आता पालखी जरा लांब आहे, तरी आता आपण डी जे बीजे वगैरे आहे खूप, म्हणजे आजच्या दिवस खूप एन्जॉय होणार आहे, म्हणजे आजची रात्र तरी. तर कुठे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog with Pranit.
मनी आनंद आई, तन मन चरणाशी वाही. मनी आनंद आई, तन मन चरणाशी वाही. देव माझा आला हो भुवनी.
वाजताशाची तरी आली माझ्या भैरी बुवाची स्वारी.
वाजताशाची तरी आली माझ्या भैरी बुवाची स्वारी.
ला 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 ला. मनावरल्या सिंहासनी हे रूप तुझं सजलं, तुझ्या डोळ्यातील भाव पाहुनी अंतरंग भरलं. मनावरल्या सिंहासनी हे रूप तुझं सजलं, तुझ्या डोळ्यातील भाव पाहुनी अंतरंग भरलं.
कंठी पुष्पाच्या माळा डोलती, आसमंती गुलाल उधळती. कंठी पुष्पाच्या माळा डोलती, आसमंती गुलाल उधळती.
आज तुझ्याच नामान धरती भक्तिभावाच्या सरी आल्या ओठांवरी. भक्तिभावाच्या सरी आल्या ओठांवरी. मन लोटांगण घाली तुझ्या चरणी.
वाजताशाची तरी आली माझ्या भैरी बुवाची स्वारी.
वाजताशाची तरी आली माझ्या भैरी बुवाची स्वारी.